हाय हॅलो नमस्कार, कशा सगळे? Payal Pratik व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज. तर सकाळी व्लॉग नाही घेतला, लवकर लवकर सगळी कामं आवरली आणि झोपून गेले थोड्या वेळ. तर आता नारळ पाणी पिलंय, प्रतीक नारळ पाणी घेऊन आला आता, मग छान वाटते आता थोडंसं. तर चला आता आपण दाखवते तुम्हाला. आज वासुबारस आहे, दिवाळीचा पहिला दिवा, आणि तुम्हाला सगळ्यां सगळ्यांना वासुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि असेच माझे ब्लॉग बघत जा. तर सकाळपासून ब्लॉग नाही घेतला आणि आता मी लाईटिंग काढल्या तर सगळ्या ठेवलं ते बाहेर, तुम्हाला दिसत असेल तिथं बाहेर ठेवलं ते, कारण की मी प्रतीकची वाट बघतीये. बिचारा सकाळपासून खूप जास्त कामात येतो आणि त्याला कामामुळे टाईम नाही भेटला. तर आज आम्ही लावणार आहे लाईटिंग घराला मस्तपैकी, आणि आज मी थोडासा लवकरच स्वयंपाक करणार आहे, कारण रात्री पण मला आवरायला वेळ मिळेल. तर चला आजचा ब्लॉग एंडपर्यंत बघा. आज <clears throat> आम्ही थोडंसं फराळ पण बनवणार आहे, म्हणजे हळूहळू रोज एक एक दिवस थोडं थोडं फराळ बनव बनवणार आहे, कारण एका दिवशी सगळं होत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं करायचं. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका.
साडी घ्यायला पायलला. पायलला बघा कुठे साडी आवडली. कशीच ती साडी?
मग तुला पण असं मॅचिंग शर्ट घ्यावं लागेल.
व्हाईट
मॅचिंग मॅचिंग नाही, मग तसं नाही. मग व्हाईट तर तू ऑलरेडी घेतलाय प्रतीक कालच.
कॅन्सल. ब्राऊन येतो, क्रीमी आहे.
क्रीम आहे, पण एक व्हाईट घे, एक अशा कलरचा घे, म्हणजे माझ्यासोबत मॅचिंग होऊ शकतो.
कसं वाटतंय? आवडली का?
मला तर आवड,
द्वारकादासमध्ये आलाय मी शॉपिंग करायला. लय गर्दी, लय गर्दी.
मला असं ढिगाऱ्यामध्ये असं साडी बघायला नाही आवडत,
दिवाळी दिवाळी आली दिवाळी.
नीट बघता पण येत नाही.
हे बघा,
प्रतीक हा बघ पिंक कलर, त्याच्याकडे हा पण सेम कलर आहे,
आहे की माहिती आहे, पण डिझाईन प्लेन, पूर्ण प्लेन साडी.
पण त्याला अशी डिझाईन नाही, ती प्लेन आहे, पूर्ण प्लेन आहे. मग काय करू मग आता, तो कलर घेऊ का नको?
ही ऑनलाईन मागवलेली साडी येत होती.
हम्म हम्म आणि माझ्याकडे असा पण सेम कलर आहे.
ब्लाऊज वर्क साईज त्याचा. मला तर सगळे कपडे माहिती आहे.
मला पण माहिती आहे तुझे सगळे कपडे.
मग काय करते मग अजून बघते का कोणती चांगली दिसते ही काही?
Not a big deal. हा दोन्ही पण छान आहेत,
कमेंट करून सांगा तुम्ही काहीच.
जेवढ्या बघल तेवढ्या घेऊश वाटतात साड्यांचा.
साड्यांचं नाही, बायांचं असं आहे. साड्यांचं नाही, बायांचं आहे. जेवढे गेल तेवढं कमी आहे. ती छान वाजते बघा. यात पुढं काढतो मी, थांब. नक्की फिक्स का?
तेच ना, कन्फ्युज आहे अजून.
इथं बघ ना कसले गोरी गोरी दिसते तू लाईटमुळं लाईटमुळं लाईटमुळं
मी गोरीच आहे, गोरीच आहे, मी गोरीच आहे. ही साडी मी कन्फ्युज आहे.
आवडली पाहायला.
हा आवडली मला खूप, पण मी लय कन्फ्युज आहे की माझ्याकडे असा कलर आहे म्हणून. काय करू सांग ना तूच आता, मला काहीच कळत नाही.
मला तर छान वाटते.
छान तर मला पण वाटते.
केली का फायनल?
केली बाबा, चमकी चमकी त्या साडीची सगळी माझ्या अंगावर आहे आता.
चलो, भरपूर कन्फ्युजन नंतर आता मॅडमने साडी घेतलेली आहे.
घरी गेल्यावर ती नाही आवडली तर परत ती चेंज पण होईल. द्वारकादास मध्ये शॉपिंगला आलोय, कारण की तिथं चांगली साडी मला दाखवली त्यांनी आणि जी साडी मी बघितली ती मला लय आवडली. आणि गर्दी बघा तुम्ही, गर्दी.
शेट आपल्याला स्पेशलिस्ट करून देणार सगळ्यात.
हो, स्पेशल आहे सगळं आपल्यासाठी.
कुठे यायचं आपल्याला?
के के मार्केट द्वारकादास मध्ये चांगलं चांगलं ऑफर लावलेले आहे दिवाळीसाठी. तुम्ही या लवकर लवकर एकदम. आणि भरपूर व्हेरायटी कलेक्शन आपल्याकडे आहे. मॅडम आले आज एकदम.
आता पाच वाजले असतील, पण जर हो डिझायनर साडी घेतली, पण मला काठपदर पण घ्यायची आहे, पण मी ती उद्या घेईल.
तुम्ही कोणती डिझायनर साडी घेतली का मॅडम? तर गर्दी आहे ना भरपूर, तुम्ही उद्या सकाळी सकाळी नेऊन यायचे
भरपूर. हा,
मी तिथे थांबून फक्त पाच मिनिटं असे बघतच होते की कोण काय का काय काय घेतंय काय नाही घेते, कारण गर्दी लई आहे.
उद्या. आणि शनिवार उद्या संडे भरपूर असर होणार आहे, भरपूर असर राहणार.
हम्म
तर नक्की या सगळ्यांनी.
या या बिंदास या.
आणि नाव सांगा पायलचं शॉपिंग लॉ व्हिडिओ बघून आलं
शॉपिंग करायला द्वारकादास मध्ये. हा माझं नाव सांगा, थोडासा डिस्काउंट नाही भेटणार कारण की ऑलरेडी डिस्काउंट करून तुम्हाला प्राइस लावलेली आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला स्पेशल डिस्काउंट ऑलरेडी त्यांनी प्राइस टॅग वरती लावलेला असतो, तर त्याच्यामुळे माझं नाव सांगितलं तरी तुम्हाला डिस्काउंट नाही भेटणार, तरी तुम्ही इथूनच शॉपिंग करा.
के के मार्केटला द्वारकादास.
Thank you thank you.
चला बिलकुल राजा. आता आलोय आम्ही कुठं?
काय प्राइस आहे म्हणले त्याची? कमी करणार ना? कमी करा ना थोडासा. तर गाईज हवाला आम्ही फायनल केला आकाश कंदील. रेनबो दिसतोय, लय भारी दिसतोय, मला तर लय आवडला. चला अंकल हाच देऊन टाका.
तुम्हाला आवडला का?
तुला नाही आवडला?
मी यांना विचारतो मोबाईलवाल्यांना.
<laughs> तुम्हाला आवडला का कमेंट करून सांगा. साडी घेतली, आता आकाश कंदील घेतोय
आकाश कंदील फिक्स झालेले. आता आम्ही बघतोय हे कसं
आम्ही. हे घेतलंय, हे छान वाटतंय ना. हे बघ लक्ष्मीचे पावलं पण आहेत, मस्त वाटन.
आणि सेम मध्ये गोल्डन मध्येच हे घेतो पट्टी, उंबरा पट्टी
हम्म गोल्डन. यावेळेस आमच्या घरात सगळं सोनेरी सोनेरी, कांबळे हाऊस सोनेरी करून टाकणार आहे आम्ही. आकाश कंदील एकदम रेनबो रेनबो झालाय, मस्त वाटतंय ना पण तो.
छान दिसतेच.
हम्म हे बघ, हे पण काढलं होतं, पण नको ना हे. हे छान वाटतंय ना, का काहीतरीच वाटतंय डिझाईन.
हो हा, डिझाईन काहीतरीच वाटते.
मग ही पण छान वाटते ना, आणि ही पण,
हो छान वाटतंय. हा हे पण छान वाटतंय. नाही नाही ते नाही छान वाटत.
ही पण आहे. अजून एक आहे बघ, ही पण आहे.
हा वा,
तू तर असंच म्हणशील रे खोटं खोटं.
कंदील घेतला आहे. हे चिपकवायचं आहे आणि हे बारीक.
सिंगल कलर आहे.
पण तरी पण पायलची काही शॉपिंग थांबाना, काहीच शॉपिंग काय थांबाना तिची. तर आता आम्ही आलेलो आहे घेऊन सगळं. मम्मी बघा काय करते दिवाळीची तयारी. हे बघा दिवाळीची तयारी म्हणलं मी,
हा, शेवायची तयारी.
ठेवायची नाही दिवाळीची तयारी.
दिवाळीचं म्हणलं बाई. स्पष्ट स्पष्ट बोललोय मी आज, स्पष्ट बोललोय.
काय करायचं, माझ्याच पोराची भाषा मला कळत नाही.
अरे सोनू, हे तर लय मोठं होतंय.
मला शेवायची आली. ए अगं जरा थांब ग, गडबड करू नको. एकटीच शंकरपाळीची तयारी, शंकरपाळीचं पीठ मळते.
काय पण काय. यस यस, माळा माळा.
हां, तर एका मुलीने कमेंट केली होती, त्या कमेंटवर थोड्या वेळाने उत्तर देते.
राणीच राणीच
बाय. नाही ना, दुसरी.
कैची घेऊन.
राणीने पण केली परत कमेंट.
हा, राणीने पण केली गिफ्ट घ्या गिफ्ट घ्या म्हणून. नको बाळा गिफ्ट कशी, अगं तू माझे रोज ब्लॉग बघती, मला रोज मम्मी म्हणते ना, आई म्हणते ना, पुष्कळ झालं बस.
<laughs> नाही, अशी कमेंट आली की अनारसेचं पीठ दळून नाही कुटून करत असतात म्हणून, तर त्याची नवीन ट्रिक सांगते तुम्हाला मी.
चला.
गाईज, आज मी बनवणार आहे मस्तपैकी झणझणीत मिसळ आणि पाव. आम्ही घेऊन आलतो आत्ताच येताना पाव आणले ते, त्याच्यानंतर फरसाण पण घेऊन आलो मिसळचं. आणि आज का मिसळ पाव का बनवतोय, कारण की आम्हाला बनवायच्या शंकरपाळ्या. तुम्ही बघितलं मम्मीने पीठ मळून ठेवलंय. आता मिसळचं हे भाजी उकळेपर्यंत एका साईडला आम्ही शंकरपाळ्या करून घेणार आहे. म्हणजे कसं दिवाळीचा प्रत्येक पदार्थ एका एका दिवशी करून घ्यायचा, दिवाळीपर्यंत होत आहे सगळा पदार्थ बनवून. तर आता इथे ठेवलंय मी कांदा ठेवलाय भाजायला, इथे ठेवली मटकी, थोडीशी मीठ आणि हळद टाकून शिजायला ठेवली आहे. तर ते होसपर्यंत मी थोडा बारीक बारीक कांदा टोमॅटो कापत बसते. आणि अजून आम्हाला लाइटिंग लावायची आहे. तर प्रतीक पण थोडासा बोर झाला ना दिवसभर काम करून करून.
बोर झालंय.
बोर म्हणजे त्याची पाठण दुखतीये गाईस, हे बघा.
पाटण नाही बरे, जरा बसतो म्हणून बसू थोडं, मग करू.
कारण सकाळपासून तो बसला नाहीये, म्हणजे सकाळपासून तो नुसतं धावपळ करतोय आणि कामच करतोय, म्हणून त्याला नाही का असं खूप असं हे झालंय इरिटेड आणि डिहायड्रेशन पण झालंय, कारण की पाणी नव्हतं पिला.
पाणी ताण ताणच भागत नाही.
हो, आणि आजकालचं पाण्याला चवच लागत नाहीये, गार गार पाणी पिऊशी वाटतंय, माहित नाही का.
ताक पीठ जरा थोडं.
हो तेच बोलणार होते मी, मला पण ताक पाहिजे, तू पण पी मला पण दे, दोघं ताक पिऊ म्हणजे आपल्या दोघांना एनर्जी येईल. मग आपण दोघं मस्तपैकी लाईट आकाश कंदील एकदम झगमग झगमग झगमग, आमचं कांबळे हाऊस.
असं असं बोलून लाडीगोडी लावून घेऊ, काम नको करून घे माझ्याकडं सर.
<laughs> नाही रे बघा, आज केलं ना काम, उद्या आपण मोकळं होते ना, उद्या धनतेरस आहे ना, उद्या
उद्या काय काय आपल्याला
उद्या भरपूर काम आहे सोनू.
बघू सगळं.
उद्या आम्हाला जायचंय बाहेर दोघांना सकाळी, मग त्याच्यानंतर रात्री परत त्याला मार्केटिंगला जायचं असेल. असे भरपूर कामं निघतात, कामाचा काय अंदाज नसतो, कधी पण काय पण काम निघतं. त्याच्यामुळं कसं आहे, आज वेळ आहे तर आज लायटिंग आज लावूनच टाकू असं त्याला मी लाडीगुडी लावतीये. तर चला आता मस्तपैकी भाजी करून घेते, नाही मिसळ करून घेते मस्त झणझणीत, आणि त्याच्यानंतर आम्ही बनवू शंकरपाळ्या, आपण सगळे मिळून बनवू.
होऊ शकतो
तर गाईज हे बघा, मम्मीला कमेंट आली होती की अनारशाचं पीठ कुटायचं असतं, तर मम्मीनी छान पीठ मळलंय अनारशाचं. हे बघा असं पण पीठ होतं बघा.
म्हणजे हां,
तेच म्हणते मी काय बनवता नाही कर म्हणजे.
हा बनव म्हणजे कसं ज्याला जसं जमतं.
पहिले आहेत ना लोक, पहिले लोक कुटतच होत्या.
हा
माझी आई तर ना उखळत असं वटीला, वटी असायची पहिली बाहेर इथून तिथून ना, तर वटीला उखळत होते, त्या उखळामध्ये मुसळाने अशी पीठ कुटायची.
हम्म
तर पहिले लोक कुटायचे, मी पण कुटायचे पहिले.
हम्म
मी पण आहे ना अशी खलबत्ता मध्ये ना घालून घालून कुटायचे. पण ही ट्रिक माझ्या बहिणीने मला सांगितली.
हम्म
माझ्या बहिणीनेच खरं तर मला फराळाचं जास्त करून शिकवलेलं आहे.
हम्म
तर तिने सांगितलं, म्हणजे नको कुठंच बसू, मिक्सरमधनं काढ म्हणली पीठ तांदूळ आणि गुळ टाकून पण मिक्सर मधून काढ म्हणली आणि परत ठेव म्हणली तीन दिवस मुरायला, छान अनारशी होतात.
हा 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 हा
तर गेल्या वर्षी मी तिच्या हातचे खाल्ले होते, मी पण ह्या वर्षी पहिल्यांदाच केलेत.
हो.
बघू आपण कसे बनतात ते.
काय म्हणजे नाही का, काय होतं कधी कधी, म्हणजे आता पूर्वीचा जमाना गेला आता.
ट्रिक बदलती, हा बदलते.
हा, पूर्वीचा जमाना गेला आता. पहिले सगळे कुठून करायचे, पहिले मिक्सर नव्हता, बरोबर ना?
म्हणून तर अनारशाच्या पिठाला जास्त लोक टेन्शन घ्यायचे
आता आता सगळी यंत्र योजना आली आहे ना मम्मी. म्हणजे आता बघा ना किती काय काय बदललंय ह्या जगात, नाही का?
नाही. कसं कसं होतं माहितीये का की आपण नवीन नवीन ट्राय करत राहतो ना, तर पहिलं मी पण खल खलबत्त्यातच कुटायचे आणि अनारसे आमच्या घरात खूप आवडते सगळ्यांना.
हम्म हम्म
पण काय होतं की अनारशाचं करायचं म्हणलं ना इतका आट असते अनारशाला, पाच दिवस तांदूळ भिजवा, परत ते कुटा, परत त्यात गुळ बरोबर घाला, परत ते तीन दिवस परत मुरायला ठेवा, त्याचा खूप कटाळा हे असतो, आटास असतो. पण ह्यावेळेस मला बहिणीने रेसिपी सांगितली, म्हणजे ना तुला जर अनारसे खायचेत ना तर म्हणली तू अशा प्रकारे करून बघ.
आणि आता आम्ही तुम्हाला दाखवणार आमचे अनारसे कसे झाले ते. आता नाही बनवणार आम्ही, उद्या नाही तर परवा बनवू, है ना?
सोमवारी सोमवारी
सोमवारी सोमवारी डायरेक्ट तुम्हाला दाखवणार आमचे अनारसे कसे झालेत.
तीन दिवस तर कुटतातच बाळा बाळा कुटतातच ते अनारशाचं पीठ.
खाऊन दाखवू आम्ही तुम्हाला डायरेक्ट.
तू बरोबर कमेंट केली, छान केली कमेंट आणि एक मस्तच कमेंट केलीस तू.
हम्म
पण मी ह्या वर्षी हे ट्राय करून बघितलं, मिक्सरमधून काढून बघू आपण बनतात का नाही ते अनारसे.
हम्म आमच्या मावशींनी सांगितलं होतं की बघ मिक्सरला नाही का ट्राय करून, मग मम्मीनी केलं आता ट्राय, बघू आता आपण, पण छानच होणार.
हा
तुम्हाला दाखवूच आम्ही तसं तर की कसं होणार आहे नाही का, तुमच्यासोबत शेअर करेलच. पण आता इथं बघा तुम्हाला दाखवते, चला.
हे कसं ठेवू ग?
काय ते हे वरतीच ठेवा मम्मी, पिकतात ते.
अशी बाई केली
हे बघा आमची झणझणीत मिसळ रेडी आहे.
ह्याच्यात टाकायला लागेल ना शंकरपाळ्या.
आता थोडीशी लाईट कमी आहे
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
एका बुक्कीत काय म्हणत होतो एका बुक्कीत टेंगुळ आणीन.
मिसळ, टेंगुळ आणि
तसे आता ह्या शंकरपाळ्यांना आपण आणू आता टेंगुळ.
मिसळ केली आहे आणि किचन आवरून ठेवलं आता.
चला
आता आम्ही करणार शंकरपाळ्या. शंकरपाळ्या बनवू खुसखुशीत. आज गाई म्हशी हो, गाईला आणि म्हशीची पूजा करतात.
बैल नाही ओळख बाई, गाई ओळख काय तरी काय.
गाई म्हैस, गाई आणि म्हैस, गाई म्हशी ओवाळी.
गाई पण म्हैस पण फिमेलच आहे.
आज नाही उद्या आहे, उद्या
मम्मी आज वासुबारस आहे, उद्या धनतेरस आहे.
उद्या वासुबारस आहे.
कोणत्या दुनियात राहताय तुम्ही?
ए आज वासू बारस होता तारीख, उद्या धनतेरस आहे.
ए मम्मी येडी झाली. मम्मी उद्या धनतेरस आहे, मी बघितलंय सतरा तारीख आहे आज.
आज वासू बारस आहे, उद्या धनतेरस आहे.
हो हे आवडली ना मिसळ?
एकोणीस तारखेला काय नाही, नंतर वीस तारखेला नंतर.
हा.
खरा रिव्ह्यू द्या, खरा खरा रिव्ह्यू.
हा म्हण रे, हा म्हण बाबा, हा म्हण,
बघा कसं दम भरतोय माझा नवरा.
हा हा म्हणणं लागतंय.
काय काय काय?
ए नाही, मनापासून बोल.
हा, छान आहे.
नाही तर मला नाही तर मला तुझी बहीण मित्र तशीच आहे, मला नाव ठेवतात माझ्या खाण्याला, असे डायलॉग मारलो बस.
अरे गप्प बस, मी नाही असं.
ए बाबा
हा
पण बनवली कोणी? बनवली कोणी?
मी बनवली आहे, कोण बनवणार दुसरं? मम्मी नाही बनवत.
खरं सांग, खरं सांग.
फक्त नाव जायचं काम करायचं, नाव जायचं.
मला फक्त नाव जायचं, नाव नाही ठेवायची साग्या.
हा
नाव ठेवली तर मी
तुझा लहानपणीचा मित्र आहे म्हणलं तुला तर माहितीच असणार आहे का नाही? नाव
मला सगळं चांगलं बोलायचं
त्याला सांगितलं की हा म्हण म्हणून.
म्हणलं ना मग तो आता. हा मम्मी उद्याचा भरोसा नाही.
मग परवा
तर गाईज हे बघा बिचारी मम्मी आणि पायल
<laughs> बिचारी म्हणलं आपल्याला,
तो स्वयंपाक करून झालेला आहे.
हा
बिचारा म्हणला मम्मी आपल्याला.
स्वयंपाक करून झालेला आहे मम्मी मस्तपैकी किचन वट्ट्यावर बसून.
काम चाललंय आमचं,
आमचा गॅसच खाली घेता येत नाही, काय करायचं मग?
कारण की हे बघा या बोळातून पाईप गेलाय ना, तो काढता येत नाही.
मग मला उभं राहता राहून राहून लय पाय दुखतात.
हम्म कंटाळ
हा
अरे कंबर जाते नाही, टाचा असे दुखतात ना, डेंजर टाचाले दुखतात.
कंबर जाते.
बघ आमच्या शंकरपाळ्या कशा झाल्या.
शं शंकरपाळ्या एक नंबर झाल्यात खुसखुशीत, म्हणजे नाही का लयच मस्त झाल्यात. मी तर आतापर्यंत किती खाल्ल्यात.
म्हणजे नाही का मस्त. हो
एक तर आमचं किचन वाटा लहान आहे, बसता येत नाही, पण मी बसले तशीच, कारण आहे ना मला उभं राहून जास्त येत नाही आणि हा गॅस खाली घेता येत नाही,
हम्म
खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
हा प्रॉब्लेम होतो. हम्म.
मम्मीला मी म्हणलं होतं आपण एक पाईप आणू, ती शेगडी आपल्याला नवीन भेटली ना तिथे लावू.
अगं त्याला रेग्युलेटर पण आणावं आणावं लागेल ग पायल.
मग तेच म्हणते ना आपण एक घेऊन येऊ एक्स्ट्रा.
हो हो सगळं सगळं वाढीवच करायचं काम का नाही?
हा बघ ना,
हे ऍडजस्ट करून केलेलं नको, वाढीवच नुसता पैसा खर्च करायचा.
वर्षातून एकदा करायचं तर.
हो तर आता कधी जेवायला घेणार आपण?
मी आता जेवणार आहे, तुम्ही नंतर जेवा.
ठीक आहे,
पहिला पहिलं बसून होता स्वयंपाक, बसून करायचं तेव्हा माणसाला वाटायचं बाई मला कधी किचन वाटा येईन ग, आणि मी कधी किचन वाट्यावर स्वयंपाक करन, सगळं सुटसुटीत उभं राहून मस्तपैकी स्वयंपाक करन.
उभं राहून पाहिजे. आणि आता
आणि आता असं झालंय बायांना उभं राहून स्वयंपाक करायचं म्हणलं की जीवावर होते, बाई पाय दुखत्यात, बाई गुडघं दुखत्यात.
असं वाटतं, आणि असं वाटतं की नाही कधी कधी काय वाटतं माहिती का, खाली बसून मस्त स्वयंपाक केला पाहिजे, ते पाय एवढे दुखतात उभं राहून राहून.
खाली घेऊन
नाही पहिला आम्हाला ना आमची परिस्थिती होती त्यावेळेस आमच्या खाली
अहो आमच्याकडे पण परिस्थिती होती तेव्हा आम्ही खाली बसूनच करायचो, इष्टोवरच पंप मारून मारून.
इष्टवरण घ्यायचं नाही, गॅस आला तरी आमच्या खालीच होता किचन ओटा. दगडे मांडले तर ह्या साईडला एक, ह्या साईडला एक, मध्ये कडापा टाकला, त्याच्यावर गॅस ठेवला.
हम्म तिकडे होते ना पहिले राहायला.
हिथं ह्या घरात पण मग
होय
इथे नव्हता किती मोठा पहिला.
हा होता एवढासा असा एक कडापा मांडून शिगडी ठेवली होती मी फक्त.
हम्म हम्म
मग त्याच्यामुळं असं वाटायचं बाय पायल पायल
अरे पायल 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 वाढीव काम करणारे पायल, कसं तेलात
गप्प आहे, काय नाही करत.
निस्ती बाई.
पडलं सगळं, कळतं का तुला काय?
खायला घे.
म्हणून आहे ना मी काय तळत बिळत असताना मला आतमध्ये आलेलं अजिबात आवडत नाही.
चला गाईज मी चाललोय आता, ब्लॉग आता बंद करतो. Bye bye.
ऐक ना सोनू, ऐक ना मी काय म्हणते.
नाही नाही मी चाललो जाऊन दे. नाही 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 आता राहून नाही, मम्मी म्हणले जाऊन नाही जाऊन दे, जा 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 तुम्ही आता.
अरे तू ऐकतच नाही, तू माझ्यावर चिडचिड होती.
Bye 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 bye.
ऐक तर, ते हे घेऊन येऊ ना Wire. हे बघा आम्ही आकाशकंदील लावलाय, पण अजून लाइटिंग नाही लावली. लाइटिंग उद्या लावणार आहे, कारण आता वेळ खूप जास्त झाली होती म्हणून प्रतीक म्हणला आपण उद्या लावू लाइटिंग, त्याच्यामुळे फक्त आकाशकंदील लावलाय. आणि इथे एक लाईट लावली आहे, पण ती आत्ता बंद आहे, कारण की त्याचा ते थ्री पिनची पिन आणायची आहे, मग ती लाईट चालू होईल. मग त्याच्यानंतर आम्ही उद्या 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 पूर्ण आम्ही उद्या पूर्ण प्रॉपर लाइटिंग लावणार आहे.
काळजी आता.
आज फक्त आकाशकंदील आणि दरवाजातलीच लाईट लावली आहे. त्याच्यानंतर उद्या माळ माळ काय
स्पेशल सोडलाय, स्पेशल स्पेशल माणूस सोडलाय लाइटिंग आणि सजावट घराची करायची.
लाइटिंगवाला माणूस, आमच्या घरात लाइटिंगवाला माणूस आलाय.
किचन मध्ये यायचं नाही, फक्त स्वयंपाक करायला यायचं,
नाही बघा किचन मध्ये यायचं नाही म्हणते, बघितलं का?
फक्त स्वयंपाक करायला.
लाईट लाव की लाईट सगळं काळ काळ दिसत,
आणि हाताखाली किती मला नाचवती मम्मी.
बघ माझ्या लेकराचे कसे डोळे लाल झाले, तोंड काळा झालं, इतकं पळतोय इतका पळतोय काय प्रमाणच नाही.
काळ काळा दिसत सगळं. हे कर, लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव.
काय करायचं काय करायचं, कष्ट केलं पाहिजे ना. चला तुम्हाला दाखवते शंकरपाळ्या.
आता गोरेच आता मी तर हे बघायच, मी तर बसतोय तुम्हाला दिसत असेल.
गोरा दिसतोय आता. मम्मीने मगाशी डायलॉग मारला तो नाही, सगळा झाला तो खतम. हे बघा झाल्यात आता हे भरून, या गार झाल्या ना आता भरून डब्यात ठेवून मी पण आता जेवणाची भांडी वगैरे आवरते.
त्याला सणच होत नाही. लगेच चिकलाय करते.
आणि आता तुम्हाला वरती गेल्यावर साडी नीट दाखवते. वरती आले आणि आता वरती तुम्हाला मी आल्यावर साडी नाही दाखवत, कारण की साडी खोलावी लागल आणि खूप जास्त दमलगत झालंय, त्याच्यामुळे साडी तुम्हाला आता नाही दाखवत. मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण साडी खोलून दाखवते.
शिवून झाल्यावर दाखवून ब्लाऊज तयार आहे.
हा डायरेक्ट शिवून झाला ना ब्लाऊज एक दिवसात भेटेल. आमच्या भाभी खूप चांगल्या आहेत, एक दिवसात देतात ब्लाऊज शिवून. कारण तुम्हाला दाखवलं आता मी ज्या तुम्हाला लाईटिंग दाखवली होती दुपारी, सगळा पसारा असाच घरात ठेवलेला आहे मी इकडं तिकडं, सगळं सामान असते व्यस्त पडलंय, कारण की उद्या सकाळी आम्हाला लाईटिंग लावायची आहे, त्याच्यामुळे ती लाईटिंग आता भरून नाही ठेवली. परत कपडे आहेत घडी घालायचे, ते पण आता मी काही नाही करणार, सगळं उद्या बघू. साडी पण तुम्हाला उद्या दाखवते. आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. भेटतो उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय आणि thank you. आमचा असाच ब्लॉग बघत राहा.